नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या घरकुल मिळालेल्या बांधवांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आता कशी आहे आनंदाची गोष्ट, तर तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता की तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस शासनाचा GR आलेला आहे की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये शासकीय खर्चासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भागाचा केंद्र शासनाचा हिस्सा निधी सात कोटी सदुसष्ट लाख व राज्य सरकारचा हिस्सा पाच कोटी अकरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस एवढे निधी वितरण करण्यात आलेली आहे. एकतीस मार्च रोजी हे पैसे मंजूर झालेले आहे. आता हे पैसे कोणाला मिळणार आहे, तर ज्यांना अजूनपर्यंत पहिला हप्ता मिळालेला नाही अशा लोकांना व ज्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे अशा लोकांना दुसरा हप्ता मिळणार आहे. आता पुढीलप्रमाणे तुम्हाला मी सांगणार आहे की दुसरा हप्ता कशा पद्धतीने व किती रुपयाचा मिळणार आहे आहे वाढीव हप्ता कोणाकोणाला देण्यात येणार आहे. जसं महाराष्ट्र सरकारने पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान दिलेलं आहे, पण आता कोणकोणत्या घरकुलधारकांना ते पैसे मिळणार ते आपण पुढीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण शासनाचा GR बघून घेऊ कशा पद्धतीने आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री आवास योजना तसेच वेगवेगळ्या ज्या घरकुलच्या योजना आहे अशा सगळ्या योजनांच्या माध्यमातून सगळ्यांचे हप्ते पडणार आहे. ज्या व्यक्तींना अजूनपर्यंत जिओ टॅगिंग केली नसेल त्यांनी लवकरात लवकर जिओ टॅगिंग करून घ्या. जिओ टॅगिंग नसेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या ग्रामसेवकाला सांगून तुम्ही तुमचा दुसरा हप्ता मिळवण्यासाठी जिओ टॅगिंग करून घ्या, कारण की भरपूर पैसे हे महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेले आहे. व आता आपण बघणार आहोत तुम्हाला दुसरा हप्ता किती पैशांचा येणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर तुम्ही त्या पद्धतीने मला सांगा. चला तर पहिला हप्ता हा पंधरा हजारचा होता, तर दुसरा हप्ता हा सत्तर हजारचा येणार आहे. पुढीलप्रमाणे घरकुलचे हप्ते संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे. तिसरा हप्ता हा तीस हजाराचा असेल व चौथा हप्ता हा पाच हजाराचा असेल. व तुम्हाला अतिरिक्त निधी हवा असेल तर तुम्ही शौचालयासाठी बारा हजार व रोजगार हमीतून सव्वीस हजार सातशे तीस रुपये देखील मिळवू शकता व अतिरिक्त वाढ पन्नास हजार देखील तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, ऐकून दोन लाख आठ हजार सातशे तीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.